जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी काही कालची महत्त्वाची कन्व्हर्जन राऊंड संदर्भात म्हणजे रूपांतरित जी यादी सध्या बघा लागली आहे, तर त्या यादीमध्ये काही ज्या कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीमधील जे उमेदवार होते तर त्या उमेदवारांना बघा चांगल्या प्रकारे जे काही लास्ट जो कटऑफ आला होता अकरा हजार पंच्याऐंशी जी सध्या बघा यादी जाहीर झाली होती फर्स्ट यादी, तर त्या यादीमध्ये जो कटऑफ सध्या आला होता तर त्या कटऑफच्या खाली म्हणजे एक दोन मार्काने सध्या ज्यांचं त्या ठिकाणी selection होऊ शकत होतं तर अशा उमेदवारांचं सध्या बघा cut off सध्या त्या ठिकाणी हलला नाही, त्याच मार्कावरती सध्या त्या ठिकाणी बघा cut off राहिला आहे. आणि जवळपास जे सध्या बघा कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या येणाऱ्या ज्या पोस्ट होत्या Converted होऊन तर त्या बघा किती आल्या होत्या आणि नेमक्या किती त्या ठिकाणी बघा रिकमेंडेशन झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही सध्या ॲनालिसिस आहे जी यादी संदर्भात तर ती सध्या तरी बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी तुम्ही लिस्ट जी आहे तर ते ह्या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या ज्या काही कॅटेगरी होत्या तर त्या कॅटेगरी म्हणजे जवळपास जी एस टी कॅटेगरी आहे, एस सी कॅटेगरी आहे, इतर मागासवर्गाच्या संदर्भात ज्या कॅटेगरी आहे तर त्या संदर्भात बघा उमेदवार त्या ठिकाणी बघा मिळाले नाही. आणि त्या ठिकाणी सर्वात जास्त ह्या कॅटेगरीमधून जे काही एस टी प्रवर्ग आहे तर एस टी प्रवर्गाचे सर्वात जास्त बघा जे काही पदं आहे तर ते रिक्त त्या ठिकाणी राहून गेलेले आहे. तर संपूर्ण ॲनालिसिस सध्या बघा आपण बघूया. तर जवळपास जे काही दोन हजार पाचशे चौसष्ट ज्या सध्या बघा वेकेंट पोस्ट सध्या राहून गेले आहे तर त्याच्यामध्ये दोन हजार पाचशे चौसष्ट पदामध्ये जवळपास सर्वात जास्त एस टी जे काही प्रवर्ग आहे तर एस टी प्रवर्गाचे सध्या बघा पोस्ट या ठिकाणी वेकेंट राहून गेले आहे. तर नेमक्या काय त्या ठिकाणी बघा कशा पद्धतीने वेकेंट राहिले आहे तर त्या संदर्भात आपण बघणार आहोत. तर जवळपास जी काही यादी या ठिकाणी लिस्ट आहे तर ह्या लिस्टमध्ये तुम्ही बघू शकता तर महत्त्वाच्या ज्या सध्या बघा पोस्ट होत्या तर त्या पोस्टमध्ये ह्या ठिकाणी आता ही जी लिस्ट आहे तर ती लिस्ट जिल्हा परिषद रायगड संदर्भात बघा ह्या ठिकाणी जे काही फेज वनमध्ये Converted राऊंड म्हणजे जो काही कन्व्हर्जन राऊंड आहे रूपांतरित राऊंड तर त्या यादीमध्ये आपण ह्या ठिकाणी बघत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एज्युकेशन जो लेवल आहे प्रायमरी आहे आणि मीडियम ह्या ठिकाणी बघा मराठी असं या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या सध्या बघा महत्त्वाचं जी सध्या यादी या ठिकाणी लागली आहे तर त्याच्यामध्ये जे प्रवर्ग आहे तर इथं तुम्हाला प्रवर्ग सध्या बघा दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जो काही पल पहिला जो जनरल आहे म्हणजे या ठिकाणी बघा एन ए आणि ह्या ठिकाणी जनरल एक्स सर्व्हिसमॅन असे बघा दोन प्रकारचे सध्या तरी इथं देण्यात आलं आहे. आणि जे काही जनरल जे अर्थक्वॅक होते तर अर्थक्वॅक संदर्भात या ठिकाणी कन्वर्ट झालेले जी पोस्ट आहे तर ते आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशा म्हणजे प्रत्येक जे काही कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीचे सध्या या ठिकाणी आपल्याला उल्लेख या ठिकाणी झालेला दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकतात आता जर इथं समजा जनरल जो एन ए आहे म्हणजे हे सर्वसाधारण जे ओपन संदर्भात आहे आणि ह्या ठिकाणी बघा जी पोस्ट सध्या आलेली होती Converted होऊन ह्या ठिकाणी एकशे साठ पोस्ट आली होती आणि ओपनमध्ये जे सर्वसाधारणचा जो काही ओपन होता तर त्याच्यामध्ये जे रिकमेंडेशन झालेले एकशे साठ उमेदवार त्यांना या ठिकाणी मिळाला आहे. आणि सध्या तरी जो cut off इथं बघा एकंदरीत cut off दिला आहे तर हा cut off वेगवेगळ्या जिल्हा परिषदचा वेगवेगळा आपल्याला पाहायला मिळतो आहे. मग ह्याच्यामध्ये समजा ह्या ठिकाणी आता जे काही जनरल एक्स सर्व्हिसमॅन म्हणून ह्या ठिकाणी आलेले जी पोस्ट आहे म्हणजे नऊ पोस्ट सध्या बघा या ठिकाणी आलेली आहे, पण सध्या रिकमेंडेशन इथं शून्य दाखवत आहे. म्हणजे याचा अर्थ सध्या जे काही पोस्ट ज्या दहा टक्के शिल्लक ठेवण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय होता, मग त्या दहा टक्के म्हणजे माजी सैनिक संदर्भात या ठिकाणी बघा जे एक सर्व्हिसमॅन प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसत आहे, तर त्या ठिकाणी बघा शून्य या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहे. आता या ठिकाणी एस टी प्रवर्गाचा संदर्भात देखील तुम्ही बघू शकतात की पुढे शून्य आहे, म्हणजे जे आता इथं व्ही जे ए संदर्भात एक सर्व्हिसमॅन एक पोस्ट आहे तर शून्य आहे. तर ह्या अशा ज्या काही शून्य संदर्भात म्हणजे एक सर्व्हिसमॅन पोस्ट या ठिकाणी दिसत आहे, इथं पण दिसत आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी एस सी संदर्भात दिसत आहे आणि इथे जनरल संदर्भात दिसत आहे पोस्ट जे आहे कन्वर्ट झालेल्या. तर ह्या ज्या पोस्ट आहे तर ह्या पोस्ट म्हणजे ज्या दहा टक्के सध्या राखीव ठेवण्यात आल्या आहे, दहा टक्के म्हणजे किती, तर सध्या दहा टक्के चारशे ज्या चौऱ्याऐंशी पोस्ट आहे तर ह्या सध्या बघा रिक्त ठेवण्यात आल्या आहे आणि त्या सध्या जो संबंधित जो काही एक सर्व्हिसमॅन असेल तर तोच त्या ठिकाणी बघा त्या पोस्टवर सध्या सिलेक्ट त्या ठिकाणी होऊ शकतो. पण सध्या तरी एक सर्व्हिसमॅन संदर्भात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा उमेदवार भेटला नाही आणि हे जे काही राऊंड आहे तर हा राऊंड बघा नंतर हा होणार आहे, म्हणजे कन्वर्ट राऊंडमध्ये सध्या तरी पोस्ट आहे त्या कन्वर्ट त्या ठिकाणी होऊन आपल्याला आलेल्या आहे. तर हे ह्याच्यावरनं एक तुम्ही लक्षात घेऊ शकता. मग ह्याच्यामध्ये आता समजा जी महत्त्वाची आता जी कॅटेगरी आपण सांगतोय तर एस टी कॅटेगरी संदर्भात ह्या ठिकाणी बघा सध्या ज्या पोस्ट आल्या होत्या, कारण प्रत्येक कॅटेगरीला त्यांच्या त्यांच्या बघा जे समांतर आरक्षणामध्ये रिक्त होते तर त्या पोस्ट सध्या कॅटेगरीला सध्या आलेल्या आहे. मग त्या कॅटेगरीमध्ये जे काही उमेदवार आहे मग त्याच्यामध्ये माध्यम ह्या ठिकाणी बघा माध्यम स सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी मॅटर करत आहे. जी काही कन्वर्ट झालेली पोस्ट आहे आणि जी मेरिट सध्या या ठिकाणी बघा जे cut off लागलेला आहे तर तो एकंदरीत कॉमन रोस्टर जी प्रक्रिया असल्यामुळे या ठिकाणी cut off आपल्याला तशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यात आता जवळपास एस टी संदर्भात आता ही जी लिस्ट आहे तर ही लिस्ट जिल्हा परिषद रायगड संदर्भात आहे. तर रायगड जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा एस टी प्रवर्गासाठी या ठिकाणी कन्वर्ट झालेली जी पदं होती तर ती पदं आहे या ठिकाणी फिफ्टी सेवन सत्तावन्न पदं सध्या बघा कन्वर्ट झाली होती. आणि ह्या ठिकाणी जे काही एक सर्व्हिसमॅन संदर्भात एस टी संदर्भात एक सर्व्हिसमॅनच्या तीन पदं सध्या बघा त्या ठिकाणी कन्वर्ट झाली होती. मग ह्याच्यामध्ये जे काही एन ए आहे म्हणजे सर्वसाधारण जी पदं आहे एस टी संदर्भात तर इथं बघा कोणत्याही प्रकारचं सध्या कॅन्डिडेट रिकमेंडेशन सध्या झाला नाही. मग ह्या ठिकाणी जे काही कन्वर्ट झालेली जी पदं आहे म्हणजे एकंदरीत टोटल जी पदं सध्या जिल्हा परिषद रायगडमध्ये सत्तावन्न पदं कन्वर्ट झाली, पण ही जी पदं आहे तर ती ही पदं नेमकं कोणत्या माध्यमाला सध्या कन्वर्ट झाली तर ते एकंदरीत इथं बघा खाली आपण जे काही स्टेटस देण्यात आला आहे तर त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी जी संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती ह्या ठिकाणी बघू शकतो. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही अंडर ग्रॅज्युएट टीचर आहे म्हणजे एक ते पाच किंवा एक ते चार संदर्भात तर इथं जे टीचिंग मीडियम आपल्याला दिसतं हे इंग्लिश, म्हणजे इथं जरी मराठी मीडियम असलं तरी इथं बघा जे काही टीचिंग मीडियम आहे इंग्रजी आहे, म्हणजे जे काही इंग्रजी माध्यमासंदर्भात ज्या सध्या पोस्ट या ठिकाणी बघा कन्वर्ट झालेल्या आहे तर त्या एकशे चौ सेहेचाळीस पोस्ट सध्या बघा कन्वर्ट झाल्या आहे एक ते पाच या वर्गासाठी म्हणजे प्राथमिक वर्गासाठी ऑल सब्जेक्ट, आणि जे टीचिंग मीडियम आहे तर ते इंग्लिश आहे, म्हणजे जे काही इंग्रजी माध्यमाचे उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी जे एकशे सेहेचाळीस पदं ऑल जे आहे ते कन्वर्ट झाले आहे आणि एकशे सेहेचाळीसपैकी जवळपास एक्क्याऐंशी उमेदवार त्या ठिकाणी बघा रिकमेंडेशन झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जे मराठी माध्यमाचे जे उमेदवार होते तर ते मराठी माध्यमाचे उमेदवार या ठिकाणी बघा त्यांचं सिलेक्शन झालं नाही. त्यांना जरी बघा चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगले मार्क असेल तरी देखील त्यांना या ठिकाणी रिकमेंडेशन म्हणजे त्यांचं झालं नाही, कारण जे टीचिंग जी मीडियम होती तर ती या ठिकाणी इंग्लिश असल्यामुळे त्यांना जी काही लिस्ट आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा संधीही मिळाली नाही. म्हणून जे मराठी मीडियम संदर्भात एस टी कॅन्डिडेट सध्या बघा ज्यांना चांगले मार्क होते, कारण सध्या तरी जी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची जी लिस्ट होती तर त्याच्यामध्ये जवळपास जो कटऑफ आला होता सर्वसाधारण एक ते पाच दर संदर्भात तर तो जवळपास बघा सर्वसाधारणच्या त्र्याण्णव मार्क ते चौऱ्याण्णव मार्क दरम्यान बघा कट ऑफ होता. म्हणजे जो काही त्र्याण्णव मार्कपर्यंत सध्या तरी कट ऑफ आला होता. म्हणजे जो कट ऑफ होता तर तो कट ऑफ या ठिकाणी मराठी मीडियमचा त्र्याण्णवपासून सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण या ठिकाणी तसं न होता जे सध्या मीडियम म्हणजे टीचिंग जी मीडियम होती इंग इंग्रजी मीडियम तर त्या संदर्भात या ठिकाणी कट ऑफ हा सध्या सुरुवात झाली होती. म्हणजे इंग्रजी मीडियम संदर्भात ज्यांना कमी मार्क होते तर त्यांचं देखील या ठिकाणी बघा सिलेक्शन झालेलं आहे. दुसरं म्हणजे या ठिकाणी बघा ग्रॅज्युएट जे टीचर होते मग त्याच्यामध्ये सर्वात जास्त रिक्त जी पदं आहे तर ती रिक्त पदे म्हणजे या ठिकाणी बघा मॅथमॅटिक्स अँड सायन्स म्हणजे जे गणित आणि विज्ञान संदर्भात जी पदं आहे मग त्या दोघी प्रकारचे या ठिकाणी इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम अशा दोघी प्रकारच्यांना या ठिकाणी कन्वर्ट हे झालेले आहे. म्हणजे जवळपास इंग्रजी माध्यमाला या ठिकाणी कन्वर्ट झाले एक्कावन्न आणि त्यांना भेटले आहे अठ्ठावीस, म्हणजे रिकमेंडेशन झालेले उमेदवार अठ्ठावीस. तसंच बघा या ठिकाणी मराठी मीडियम संदर्भात जे गणित विज्ञानचे संपूर्णच्या संपूर्ण या ठिकाणी बघा उमेदवार सध्या मिळालेले आपल्याला दिसत आहे, म्हणजे एकशे अठ्ठावीस आणि एकशे अठ्ठावीस सध्या रिकमेंडेशन, म्हणजे टोटल याच्यामध्ये असं म्हणता येईल तर की जे काही इंग्रजी माध्यमाला सध्या बघा ज्या पदे होती Converted पदं तर ती सध्या इंग्रजी माध्यमाला त्या ठिकाणी कन्वर्ट झालेली आपल्याला याच्यावरनं दिसत आहे. तसंच बघा पुढची जी काही जिल्हा परिषदचं देखील बघूया आपण, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता ही जिल्हा परिषद पुणे संदर्भात आहे, तर पुण्यामध्ये देखील या ठिकाणी मीडियम तुम्ही बघू शकता मराठी आहे, प्रायमरी लेवल आहे, बरोबर, आणि या ठिकाणी फेज वन कन्व्हर्जन राऊंड संदर्भात. मग ह्याच्यामध्ये देखील तुम्ही एस टी कॅटेगरीचं उदाहरण जर घेतलं तर या ठिकाणी एस टी कॅटेगरीसाठी बघा सर्वसाधारण चाळीस पोस्ट आल्या होत्या आणि या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनच्या दोन पोस्ट, म्हणजे ज्या एक सर्व्हिसमॅन संदर्भात ज्या पोस्ट आहे तर हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघा शून्य शून्य या ठिकाणी आपल्याला दिसणार. म्हणजे त्या संदर्भात जे काही राखीव ठेवलेली आहे चारशे चौऱ्याऐंशी पदं तर ती ही पदं आहे म्हणजे एक सर्व्हिसमॅन संदर्भात, आणि जी कन्वर्ट होऊन आलेली जी पदं आहे संपूर्ण तर हे जे जे जनरल आहे एन ए तर ही जी पदं आहे तर ती पदं ह्या ठिकाणी बघा कन्वर्ट जाऊन ह्या ठिकाणी आलेली आहे. तर इथं जरी तुम्ही बघितलं आता एस टी संदर्भात सर्वसाधारणमध्ये चाळीसची पदं आहे तर ह्या ठिकाणी कन्वर्ट होऊन आलेली आहे आणि जी सध्या बघा रिकमेंडेशन झालेले उमेदवार आहे तर ते पाचच आहे, म्हणजे या ठिकाणी पाच उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आणि त्यांची जी cut off सध्या या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदला बघा ऐंशी या ठिकाणी मार्क आलं आहे. म्हणजे या ठिकाणी ज्यांचं त्र्याण्णव मार्क आहे किंवा ब्याण्णव मार्क आहे त्यांचं देखील या ठिकाणी बघा सिलेक्शन होऊ शकलं नाही. कारण का का हे जे मार्क होते तर हे मराठी मीडियम संदर्भात आहे आणि ही जी काही cut off जी लागली आहे तर ती कदाचित जी काही इंग्रजी माध्यम संदर्भात जे उमेदवार होते तर त्या संदर्भात हे cut off सध्या लागलेले आहे. कारण हे जे कन्वर्ट झाले जी पदं आहे तर ती संपूर्ण पदं इंग्रजी माध्यमाला एकंदरीत त्या ठिकाणी मिळालेली आपल्याला दिसत आहे. तर दुसऱ्या कॅटेगरीचं देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी एस सी संदर्भात बत्तीस पदं कन्वर्ट झाली, बत्तीस उमेदवार त्यांना मिळाले आहे. तर अशा या ठिकाणी बघा सध्या तरी एस टी संदर्भात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर इथं आता पुणे जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांचं या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही कन्वर्ट झालेली जी पदं आहे एक ते पाच संदर्भात, तर ह्या ठिकाणी टीचिंग मीडियम इंग्रजी म्हणजे जे काही संपूर्ण जी पदं आहे ती कन्वर्ट होऊन इंग्रजी माध्यमासंदर्भात या ठिकाणी गेलेले आहे. आणि त्या संदर्भात जे काही उमेदवार आहे तर तिथं बघा मिळाल्यानमुळे सध्या ज्या काही वेकेंट पोस्ट आहे तर त्या सध्या राहून गेल्या आहे आणि सर्वात जास्त वेकेंट पोस्ट एस टी प्रवर्गासाठी या ठिकाणी राहून गेले. आता इथं देखील आपण बघू शकतो की चौतीस या ठिकाणी पदं होती, तर हे जे पदं आहे तर ते जिल्हा परिषद या ठिकाणी बघा अहमदनगर संदर्भात आहे. प्रत्येक जिल्हा परिषद तुम्ही चेक करू शकता. तर इथं देखील बघा चौतीस पदं आले, शून्य रिकमेंडेशन. त्यानंतर बघा पुढे जे आहे इथं आता सर्वात जास्त पदं होते जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात आहे. जिल्हा परिषद सोलापूरमध्ये मीडियम बघा मराठी, एज्युकेशन लेवल प्रायमरी, तर इथं देखील एकशे अठरा या ठिकाणी बघा एकशे अठरा ज्या पोस्ट आहे तर त्या कन्वर्ट होऊन आलेल्या आहे जिल्हा परिषद सोलापूरमध्ये. तर इथं एकशे अठरापैकी फक्त एकच उमेदवार रिकमेंडेशन झाला आणि त्याचा जो cut off या ठिकाणी आला आहे तुम्ही बघू शकता एस टीचा, तर तो सेवन्टी नाईन ह्या ठिकाणी आपल्याला जे उमेदवार आहे तर तो त्या ठिकाणी सिलेक्शन झाला आहे. तर हा उमेदवार इंग्रजी माध्यमाचा असल्यामुळे इथं बघा नाईंटी थ्री जरी मार्क असले मराठी मीडियमचे तरी त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकलं नाही, कारण ह्या पोस्ट ज्या आहे तर त्या पोस्ट ह्या इंग्रजी माध्यमाला कन्वर्ट झालेल्या आहे, हे एक लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीने सध्या तुमचं मार्क चांगल्या पद्धतीने किंवा कट ऑफच्या आसपास असल्यामुळे देखील तुमचं बघा सिलेक्शन होऊ शकलं नाही, तर त्याच्यासाठी हे एक रिझन आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आता हे इथं बेचाळीस पदं आहे, इथं देखील रिकमेंडेशन सध्या सिंधुदुर्गमध्ये झालं नाही. त्यानंतर पुढचं बघा, पुढचं देखील कोल्हापूर संदर्भात आहे. तर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी बघा सत्याऐंशी पदं आली होती, पाचच भेटले, चौपन्न या ठिकाणी बघा cut off सध्या आलेला आहे. म्हणजे जी संपूर्ण जी पदं आहे तर ही पदं एकंदरीत जी कन्वर्ट झाली आहे तर सर्वसाधारणमध्ये जे काही इंग्रजी माध्यमाची जी सध्या बघा उमेदवार होते तर त्यांना एकंदरीत या ठिकाणी कन्व्हर्टेडमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या चान्स हा मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. जिल्हा परिषद सातारा संदर्भात बघा, जिल्हा परिषद सातारामध्ये देखील जे सध्या इतर कॅटेगरी जर बघितलं तर संपूर्ण जे काही रिकमेंडेशन सध्या झालेले आहे. आता एस सीचं बघा या ठिकाणी सदोतीसपैकी सदोतीस मिळाले आहे. फक्त जे एस टी उमेदवार आहे एकशे पंचावन्नपैकी तेराच या ठिकाणी बघा मिळाले आहे, cut off बावन्न आहे. तर ह्यांच्यावरती सध्या जो काही cut off आहे तर तो cut off सर्वात कमी देखील आला आहे, पण हा cut off जो आहे तो इंग्रजी माध्यमासंदर्भात सध्या बघा आहे. आता हे जे संपूर्ण कन्वर्ट झालेली जी पदं आहे तर ती कन्वर्ट झालेली सर्वात जास्त पदं हे इंग्रजी माध्यमाला कन्वर्ट ही झालेली आहे. आता या ठिकाणी समरी तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद साताऱ्याचं आहे. तर इथं बघा एक ते पाच संदर्भात मीडियम इंग्रजी कन्वर्ट झालेली जी पोस्ट आहे या ठिकाणी बघा एकशे सव्वीस आणि रिकमेंडेशन झालेली आहे सोळा. म्हणजे इथं किती बघा मोठा गॅप सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे पोस्ट जे आहे ते कन्वर्ट झालेल्या सर्वात जास्त इंग्रजी संदर्भात त्या ठिकाणी बघा इंग्रजी जे काही टीचिंग मीडियम आहे तर त्यांना सर्वात जास्त झाला आणि सर्वात जो काही ह्या ठिकाणी मॅथ आणि सायन्स संदर्भात सध्या रि रिक्त झालेली पदं होती किंवा रिक्त राहिलेली पदे होती तर त्यांना जो काही फायदा त्या ठिकाणी बघा झालेला आपल्याला दिसून येत आहे. तर जे उमेदवारांचं मॅथ सायन्स संदर्भात बघा क्वालिफिकेशन होतं तर ते संपूर्ण उमेदवार सध्या बघा सिलेक्शन या ठिकाणी झालेले आहे. जवळपास बावन्न मार्क या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे जिल्हा परिषद साताराला. तर असे हे तुम्ही बरेच जे काही लिस्ट आहे तर ते संपूर्ण लिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर संपूर्ण जे काही डिटेल्स असेल ते तुम्हाला ह्याच्यावरनं कळून जाईल. तर अशी ही ज्या पोस्ट होत्या Converted संदर्भात आपण आतुरतेने जे वाट बघत होतो, सध्या Converted राऊंड संदर्भात बरेच उमेदवारांचं देखील selection झालं आहे. काही उमेदवारांचं ह्याच्यामध्ये बघा सिलेक्शनाचे चान्स होते पण ते सध्या तरी होऊ शकले नाही, कारण जे काही मीडियम होतं तर ते मीडियम इंग्रजी मीडियमचं या ठिकाणी बघा सर्वात जास्त उमेदवार त्या ठिकाणी कन्वर्ट झालेले पोस्ट होते, पण जे उमेदवार आहे संबंधित कॅटेगरीचे त्या ठिकाणी न मिळाल्यामुळे आणि कॉमन रोस्टर असल्यामुळे जे काही सिलेक्शन प्रक्रिया आहे तर ती एकंदरीत बघा झाल्यामुळे तशा जे काही आपल्याला या ठिकाणी cut off आणि जे सध्या बघा राहून गेलेली जी पदं आहे तर ती सध्या तरी पाहायला मिळत आहे. तर अशी ही संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती एकंदरीत तुम्हाला याच्यावरनं कळून जाईल. तर सध्या तरी जे काही राऊंड सध्या राहिलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये माजी सैनिक संदर्भात जी पदं आहे तर ती पदं बघा त्याच्यासाठी स्पेशल जो काही राऊंड आहे तर तो घेण्यात येणार असं जी बुलेटिन आहे तर त्याच्यामध्ये देखील सध्या तरी उल्लेख आहे. आणि जी संबंधित विथ इंटरव्ह्यू संदर्भात जी काही राऊंड असेल तर तो देखील बघा आता लवकरात लवकर त्या संदर्भात देखील शासनाकडनं प्रशासनाकडनं सध्या बघा कार्यवाही सध्या होत आहे, तर ती यादी देखील लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळेल. तर अशी ही महत्त्वाची सध्या जी काही पोस्ट सध्या राहिले होते मग त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे रिकमेंडेशन झालेले उमेदवार आहे तर ते गणित आणि विज्ञान विषयासंदर्भात आहे आणि सर्वात कमी रिकमेंडेशन झालेले जे उमेदवार आहे तर ते आहे सामाजिक शास्त्रासंदर्भात, म्हणजे फक्त तीन उमेदवार त्या ठिकाणी रिकमेंडेशन झालं आहे आणि नऊ ते दहा संदर्भात फक्त या ठिकाणी दहाच उमेदवार सध्या रिकमेंडेशन झालेले आपल्याला दिसून येत आहे. आणि एकंदरीत जर मीडियमचा जर विचार केला तर मीडियममध्ये जवळपास मराठी मीडियम संदर्भात रिकमेंडेशन झालेले जे उमेदवार आहे ते सातशे साठ उमेदवार हे मराठी मीडियमला सध्या बघा रिकमेंडेशन झालं आहे आणि इंग्रजी जे काही माध्यम आहे तर त्यांना सातशे दोन एवढे उमेदवार सध्या इंग्रजी माध्यमाचे रिकमेंडेशन एवढे झालेले आहे. म्हणजे जवळपास जर बघितलं तर दोन हजार पाचशे चौसष्ट एवढे पदं सध्या तरी रिक्त आहे, म्हणजे दोन हजार पाचशे चौसष्ट एवढे जे पदं आहे ते सध्या रिक्त हे राहून गेलेले आहे. एकूण पाच हजार सातशे चौदा पदांपैकी सध्या रिक्त आहे. तर अशी ही एक सध्या तरी एक ॲनालिसिस पर डिटेल्स होती. तर तुम्हाला कळालं असेल Converted राऊंड संदर्भात ज्या मीडियम किंवा कन्वर्ट झालेल्या ज्या पोस्ट आहे तर त्या कन्वर्ट झालेल्या पोस्टमध्ये एकंदरीत या ठिकाणी कोणाला सर्वात जास्त चान्स मिळाला आणि कोणत्या विषयाचं बघा त्या ठिकाणी वेकन्स पोस्ट आल्या होत्या. तर जर सर्वात जास्त इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना या ठिकाणी चान्स झाला आणि मॅथ आणि गणित म्हणजे जे काही गणित आणि विज्ञान संदर्भात या ठिकाणी बघा उमेदवारांचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सिलेक्शन झालं आणि अशा पद्धतीने सध्या जो काही Converted राऊंड आहे तर तो सध्या बघा झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत येत जाईल. पुढे आपण प्रत्येक कॅटेगरीचं सध्या किती cut off सध्या लागला आहे तर तो संपूर्ण ॲनालिसिस व्हिडिओ आपण करणार आहेत. एकंदरीत किती कॅटेगरीला किती सध्या पोट वे पोस्ट जे आहे त्या वेकेंट राहून गेल्या आणि टोटल जी काही मेरिट आहे संपूर्ण डिस्ट्रिक्ट संदर्भात तर ती नेमकी किती आली आहे, तर संपूर्ण ॲनालिसिस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सध्या बघू. तर सध्या तरी एवढीच इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.